नववर्षाच्या स्वागतासाठी पोलीस प्रशासन सज्ज. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. शहरातील प्रमुख चौक आणि प्रवेशद्वारांवर दोन टप्प्यांमध्ये नाकाबंदी करण्यात आली आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकांवर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात असून ड्रिंक अँड ड्राईव्हवर कडक नियंत्रण ठेवण्याचे पुरेपूर प्रयत्न सुरू आहेत. डीसीबीच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक पौर्णिमा चौगुले यांनी नागरिकांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले असून सुरक्षित आणि आनंदी नववर्ष साजरे करण्याचे संदेश दिले आहेत.
संपूर्ण महाराष्ट्र सज्ज आहे. पोलीस प्रशासन कशा प्रकारे तयारी केलेली आहे? मॅम, अर्थात आपल्या इथे समुद्रकिनारा लागलेला आहे आणि ट्रॅफिक आणि जी लोकसंख्या आहे ती वाढत्या शहराप्रमाणे पर्यटकही जास्त प्रमाणात येते. कशी योजना आपण आणि कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून काय योजना आहे?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 31चा प्रॉपर बंदोबस्ताचं आयोजन मीरा भाईंदर वसई आयुक्तालयामध्ये करण्यात आलेलं आहे. माझ्या झोनमध्ये, झोन 2मध्ये देखील आम्ही प्रॉपर बंदोबस्त प्लॅनिंग केलेलं आहे. नवीन वर्ष उद्या येते, आज 31 डिसेंबर आहे, सेलिब्रेशन होतच राहतं. तर माझे 300च्या वर, 300हून अधिक अंमलदार आणि 50हून अधिक अधिकारी ऑन रोड असतील. सर्व सिनियर PI, दोन्ही ACP, मी स्वतः ऑन रोड असणार आहे. आम्ही नाकाबंदीचं प्रॉपर नियोजन केलेलं आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये 3 ठिकाणी नाकाबंदी असेल. नाकाबंदी 2 टप्प्यांमध्ये आपण लावलेली आहे. 10 ते 1 वाजेपर्यंत एक पहिला टप्पा असेल आणि त्यानंतर 3 ते 5 दरम्यान दुसरी नाकाबंदी असेल. कोणताही अनुचित प्रकार घडू नये. ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस देखील करण्यावर आमचा भर राहील. कोणीही कायद्याचं उल्लंघन करू नये हा आमचा प्रयत्न राहील. येणारं वर्ष हे सर्वांसाठी चांगलं राहावं, आजचाही दिवस जाताना तो आनंदच घेऊन जावा हा आमचा प्रयत्न राहील. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलीस कटिबद्ध आहेत.
मॅम, एक शेवटचा प्रश्न. समुद्र किनारा पट्टा आहे आणि रिसॉर्टचं प्रमाण जास्त आहे. काही वर्षापूर्वी अपघाती घडलेले आहेत. रिसॉर्ट बद्दल काय सांगाल?
त्यांना देखील त्याच नियमावली लागू आहेत. फक्त आमचा एवढाच प्रयत्न राहील की कोणी ड्रिंक करून गाडी ड्राईव्ह करू नये, जेणेकरून कुठला अपघात होईल. तर त्याकरता आम्ही नाकाबंदीचं नियोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही ब्रेथ अनालायझर थ्रू अशा केसेस देखील करण्यावर आमचा भर राहील, जेणेकरून कायद्याचं पालन होईल आणि कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. आम्ही बार चालकांना देखील अशा सूचना दिल्या आहेत, ते देखील त्यांच्या त्यांच्या हॉटेल्समध्ये, बार्समध्ये असे आवाहन लोकांना करत आहेत. तर लोकांनी देखील कायद्याचं पालन करावं, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, लोकांची इतरांच्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि सर्व वसईच्या नागरिकांना आमच्या वतीनं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद मॅम आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. ह्या होत्या DCP Purnima Chougule. त्यांनी लोकांना आवाहन केलेलं आहे, कुठेतरी कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस प्रशासनाला ही तुम्ही मदत केली पाहिजे, जेणेकरून हे नववर्षाच्या स्वागतात जावं. DCP Purnima Chougule त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. वसई विरारला जरी समुद्र किनारा लागला असेल, असंख्य रिसॉर्ट आहेत, वारंवार तिथे अपघाती घडलेले आहेत, पण ह्यावेळेस त्यांनी पूर्ण प्रोव्हिजन केलेलं आहे. रिसॉर्ट असेल, बार मालक असतील, यांना परिपूर्ण योजनेमध्ये घेऊन त्यांनी त्यांना एक गाईडलाईन दिलेली आहे. कसल्याच प्रकारची अनुचित असं घडणार नाही अशी त्यांनी गवाही दिलेली आहे.
नागरिकांसाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे, कुठेतरी ड्रिंक अँड ड्राईव्ह करणं टाळावं जेणेकरून आणि गर्दीच्या ठिकाणी थोडंसं सेफनेस घ्यावं. नवराष्ट्रकरिता निलेश महाडिक, VASAI.